नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. डिटेल व्हिडिओ दिलाय, थोडा मोठा झालाय तरी पण बघा हां. आज आपण करणार आहोत ओल्या नारळाच्या वड्या. इथे मी दोन प्रकारच्या केल्या आहेत, एक जाड आणि दुसऱ्या जरा पातळ आणि खुटखुटीत अशा. तर आता एक व्हिडिओ माझ्या हातनं स्किप झाला आहे. मी इथे जवळजवळ नऊ सगळे प्रसादाचे आलेले नारळ होते ते फोडून घेतले, छोटे छोटे होते त्यामुळे अठरा वाट्या म्हणजे अठरा नारळाच्या वाट्या झाल्या आहेत. आणि त्याचा चव सगळा खोवून घेतल्यामुळे मोठ्या नऊ वाट्या इतका तो भरलेला आहे. तर ॲक्च्युली एका वाटीला तुम्ही अर्धा वाटी साखर आणि खूप जर गोड तुम्हाला नको असेल तर थोडी कमी अशी साखर घालू शकता. इथं मी नऊ वाट्या नारळाचा चव असल्यामुळे जवळजवळ साडेतीन वाटी साखर घातलेली आहे. तसंच एक वाटी भरून साय घातली आणि अर्धी वाटी जवळजवळ दूध घातलं आहे त्याच्यामध्ये. आणि ते सगळं मिश्रण कधी मी खरं मिक्सरवर काढत नाही, पण ह्यावेळेला बर्फीसारख्या व्हाव्यात म्हणून ते सगळं मिक्सरवर काढून असं दरदराच वाटून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. मग मोठी कढई घेतली आहे, माझ्याकडे नॉनस्टिकचं मोठं पॅन नाही आहे, त्यामुळे मी स्टीलच्या कढईमध्ये दोन चमचे तूप घालून हे सगळं मिश्रण आता अगदी मंद गॅसवर ठेवलेलं आहे. ज जवळजवळ याला मला अर्धा तास लागला आहे ते आटायला, कारण खूप आहे आणि अतिशय मंद गॅस आहे. ते इतकं परतायचं आहे आणि सतत ते उलटण्यानं डावानं तुम्ही असं परतत राहायचं आहे, कारण जर तुम्ही परतलं नाही तर खाली ते चिकटू शकतं. आणि ही तर स्टीलची कढई आहे त्यामुळे पटकन चिकटू शकतो, नॉनस्टिकला तरी लगेच ते चिकटणार नाही. आणि जोवर हे पूर्ण सुटत नाही तोवर आपल्याला हे असं मंद गॅसवर शिजून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता अगदी छान शिजत आलं आहे. आता त्याच्यामध्ये मी जवळजवळ छोटे तीन ते टीस्पून वेलदोड्याची पूड घातली आहे आणि पाव पावला थोडंसं कमी जायफळ किसून घातलेलं आहे ह्याच्यामध्ये मी, कारण वास छान लागावा म्हणून. तसंच वरनं मी केशर घालणार आहे, त्यामुळे आत काही केशर घातलेलं नाही आहे. आणि आता हे असं छानसारखं आपल्याला सतत परतत राहायचं आहे. खूप आधी वेलदोडा आणि जायफळाची पूड घालायची नाही आहे, मिश्रण शिजत आलं की आपण ती घालणार आहोत. आणि आता याची टेस्ट कशी करायची तर हे बघा, हा हा झारा उलटणं त्याच्यामध्ये असं उभं राहिलं पाहिजे. अजून उभं राहत नाही आहे याचा अर्थ आपल्याला ते घट्ट अजूनही करायला पाहिजे.
अजिबात घाई करायची नाही. मिश्रण घट्ट झालं की नाही पाहायच्या दोन टेस्ट आहेत. एक म्हणजे हे उलटणं त्याच्यात ताट उभं राहायला पाहिजे, अगदी खाली पडता कामा नये.
तरीसुद्धा हे याच्यात ओलेपणा आहे, तुम्ही बघू शकता. तर आता ही एक टेस्ट झाली. दुसरी आपण अजून एक टेस्ट करू शकतो, ते म्हणजे आपण हे मिश्रण आहे की नाही ते आता आपण एका ताटलीत टाकूयात. ही ताटली घेतली आहे मी आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण थोडंसं टाकलं आहे. आता जर थंड झाल्यावर त्याचा गोळा झाला तर आपली वडी पाडायला हे तयार आहे. तर आता आपण थोडंसं थंड व्हायची वाट बघूयात. बऱ्यापैकी मिश्रण घट्ट झालं आहे, तर आपण थोडंसं ताटलीत काढून ताटलीत काढून बघूयात. मगाचीच ताटली आहे, धुतलेली वगैरे नाही मी. गार झालं आणि त्याचा गोळा झाला, हाताला चिकटला नाही तर ते ओके झालं असं आपण समजायचं. घट्ट व्हायला लागलं आहे. आता मला हलवताना पण उलटणं जड जातं आहे थोडंसं. आणि हे बघा, कडेचा भाग तरीसुद्धा सुटतो आहे, म्हणजे असा खूप घट्ट नाही झाला आहे. आणि हे आहे, हे बघा, ह्याचा गोळा होतो आहे पण चिकटतो आहे, ताटलीलाही चिकटतो आहे, हातालाही चिकटतो आहे. म्हणून जरी दिसलं हे कडेचं झालं आहे असं तरीसुद्धा अजून थोडा वेळ आहे. आता हे बघा, हे थंड झालं आहे पण गोळा तर अजिबात होत नाही आहे, उलट चिकटतंय हाताला, होय की नाही? तर हे इतकं घट्ट करायचं की हाताला ते मिश्रण अजिबात चिकटलं नाही पाहिजे. हां, एवढं ते घट्ट करायचं आहे आपल्याला.
आता इथे तुम्ही बघू शकता, हे बघा, अगदी व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. हातात घेतलं आहे मी तर, आणि बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. हाताने मी असं त्याच्यावर दाबून बघितलं तर कुठेही हाताला पीठ चिकटलं नाही आहे. परत तुमच्यासमोर गोळा करते तर ते लागत नाही आहे हाताला. अगदी छान मस्त व्यवस्थित गोळा त्याचा व्हायला लागला आहे. म्हणजे याचा अर्थ हे आपलं, हे बघा, ताटलीत पण मुद्दामून घेऊन दाखवते आहे तुम्हाला. आणि कोरडं झालेलं आहे, तूप घातलं होतं त्यामुळे थोडंसं तूप हाताला लागतं आहे पण मिश्रण लागत नाही आहे. तर आता बंद करायचं आहे गॅस. कढई तापलेली असते ना, जरी गॅस बंद केला तरी आपण ते मिश्रण खालीवर करत राहायचं आहे, म्हणजे गरम कढईमुळे ते खाली लागणार नाही. आणि तुम्ही बघू शकता इथं बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. ताटलीत टाकून बघ बघितलं ना, आता ते ताटीतलं ताटलीतलं थंड झालेलं मिश्रण मी बोटांमध्ये घेऊन अगदी लाडू झाला आहे त्याचा.
पण ते थंड झाल्यावर वड वड्या व्यवस्थित पडतील त्याच्यात. तर आपण आता गॅस बंद करूयात.
आता मी इथे दोन प्लॅस्टिकचे डबे घेतलेले आहेत आणि क दोन आपले पेढे आणले होते त्याचे डबे होते, खोकी म्हणजे, तर ती घेतलेली आहेत आणि त्याला सगळीकडनं बटर पेपर घातला आहे आणि ते तूप लावून घेतलं आहे. तूप पातळ करून सगळ्या त्या बटर पेपरला असं मी लावून घेतलेलं आहे, कारण मी मिश्रण जास्त आहे आणि असं न्यायला सोपं पडेल आणि वड्या पण व्यवस्थित राहतील, म्हणून मी सगळ्या चारही बॉक्सला तूप लावून घेतलं. इथे तुम्ही बघू शकता, चारही बॉक्समध्ये मी ते मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि सगळ्यात सारखं म्हणजे न्यायला बरं पडतं म्हणूनच ते घातलेलं आहे. असं सगळ्या बॉक्समध्ये घालून घ्यायचं आहे आणि मग ते कोमट असताना हाताने थापायचं आहे ते.
हा बटर पेपर आहे, मुद्दामून थोडा जास्त कापला गेला आहे. आता हे ना आकार येण्यासाठी आपण थोडं दुमडून घेऊयात आणि एक दोन मिनटं, फक्त दोन मिनटंसुद्धा नाही, अगदी थोड्या वेळ फ्रीझरमध्ये मी ठेवते आहे किंवा तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. हे बघा, इथं मी फ्रीझरमध्ये ठेवते.
दोन मिनिटांनी डबा काढल्यानंतर अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत त्याच्या आणि त्याच्यावर गार्निश करायचं आहे, म्हणजे काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, असं केशर, केशरच्या काड्या असं सगळं लावून घ्यायचं आहे. ते चवीला पण छान लागतं, दिसायला पण छान दिसतं. त्यामुळे मी असे केशराच्या दोन तीन दोन तीन काड्या प्रत्येक वडीवर लावलेल्या आहेत. तुम्ही पण असे लावून घ्या. आता हे लावून घेतल्यानंतर तो बटर पेपर आहे तो सगळ्या बाजूनी असा आतमध्ये व्यवस्थित फोल्ड करायचा आहे आणि क त्या डब्याचं झाकण लावायचं आहे. झाकण लावून मगच तो फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. असे सगळे बॉक्स आपण तयार करून घेणार आहोत. चारही बॉक्स असे तयार करायचे आहेत. हे बघा, आता ह्याचं मी झाकण लावलं आणि आता हा ठेवून देणार फ्रीजमध्ये. दुसऱ्या बॉक्सच्या आता वड्या पाडते आहे. सेम प्रोसिजर करायची आहे. आता त्याच्यावर सगळा सुकामेवा टाकायचा आहे असा आणि केशराच्या काड्या लावून दोन्ही बाजूनी परत सगळा पेपर आतमध्ये फोल्ड करून खोक्याचं झाकण लावायचं आहे आणि खोका फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. अशा प्रकारे आपले चार बॉक्स तयार झाले. दोन पुठ्ठ्याची खोकी आणि दोन डबे ते फ्रीजमध्ये ठेवलेत आता मी हे. आणि अशा वड्या तयार झाल्या आहेत. एक मऊ जाड आणि एक थोड्याशा पातळ खुसखुशीत. तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही करा.
आता अशा मऊ लुसलुशीत अगदी म्हाताऱ्या माणसांना पण खाता येतील अशा आपल्या नारळाच्या वड्या तयार आहेत. आता जर वडी तुम्हाला अशी घट्टच हवी असेल तर इतका हे बघा, ह्याच्यातलं पूर्ण दूध आणि साखरेचा रस आटून गेला आहे, हे कोरडं झालं आहे आणि अगदी बदामी रंगावर भाजलं गेलं आहे. हे बघा, कढईला पण स्टीलची कढई असली तरी सुटलेलं आहे ते, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करू. ह्याच्यात मी ऑलरेडी सगळं मिक्स केलेलंच आहे. आपण हा गॅस बंद करूयात, कारण हे बघा, हे कडेनं असं लालसर व्हायला लागलं आहे आणि एकदम कोरडं झालं आहे. आता ते गार झालं ना की अगदी अशा खुसखुशीत वड्या होतील. तर आपण आता हे गॅस बंद केला आहे मी. आता हे आपण गार व्हायची वाट बघू. आता ह्या वड्या आहेत ना, त्या मी थोड्या कडक केल्या. आता ह्या बघा, हा एकदम आधीच्या वड्या दाखवल्या एकदम मऊ म्हाताऱ्या माणसांना खाण्यासारख्या. अर्थात त्या ह्या पण खाता येतील, पण हे बघा ह्याच्यात मला अजिबात तूपसुद्धा हाताला लागत नाही आहे. तर आता आपण काय करू, हे सगळं मी बटर पेपरवर आधी काढून घेते आहे. तुम्ही ताटलीला लावून पण करू शकता. हा माझा आधीच्या वड्या अशा चार डबे मी वड्या केल्या आहेत, कारण मला प्रवासात घेऊन जायला सोपं पडतील म्हणून मी प्लास्टिकचे डबे आणलेले आहेत आणि त्याच्यातच या वड्या मी करते. कोमट झालेलं आहे मिश्रण की नाही, तर आता आपण हे आपल्याला पाहिजे त्या जाडीचं थापून घ्यायचं. आता या मी जरा पातळ करते, मगाच्या फारच जाड झाल्या होत्या. आणि गरम गरम माझ्या हाताला चटके बसत आहेत एवढं गरम आहे, अगदी काही कोमट नाही झालं आहे ते. जरा पातळ करते वड्या, उलटण्यानंच मी त्याला करून घेते असं आहेत, पण अगदी कडेची पण वडीला जरा आकार यावा म्हणून असं उलटण्याने घेते. हे बघा, उलटण्यालासुद्धा अजिबात वडी हे होत नाही आहे, चिकटत नाही आहे. आणि कुठं जाड बारीक झाली असेल तिथं जरा परत थापून घ्यायची. आता मी ह्याच्यावर मात्र काजू बिजू लावणार नाही आहे, म्हणजे काय म्हणतात डेकोरेट नाही करणार आहे.
कारण ऑलरेडी भरपूर मी का काजू, बदाम, पिस्ते सगळं घातलं आहे. आता ही जरा गार होऊ द्यायची, कोमट आहे आत्ता. आता मगाच्या आपल्या सा एवढ्या सारणामध्ये सात आठच व दहा बारा वड्या झाल्या. ह्याच्यात जरा जास्त होतील कारण या थोड्या पातळ केल्या. हे ना हिरवं वगैरे दिसतंय ना, तो पिस्ता आहे बरं का. याच्यातली सुद्धा एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी हे आतपर्यंत छान झालेली आहे, मऊ झालेली आहे, सुंदर झालेली आहे, चवीला तर एकदम अफलातून झालेली आहे.
दोन्ही वड्या जाड आणि पातळ कशा करायच्या ते तुमच्यासमोर मी ठेवलं आहे. तुम्हाला हव्या त्या प्रकारे तुम्ही नक्कीच करू शकता.
तर मग कशी काय वाटली तुम्हाला रेसिपी? दोन्ही वड्या जाड आणि पातळ म्हणजे मध्यम जाडीच्या अशा दोन्ही मी तुम्हाला दाखवल्या आहेत. लाईक करायला विसरू नका, अर्थात आवडल्या तर. आणि माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण Maithili's Foodstopला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्कीच काहीतरी पाहायला, ऐकायला, बघायला आणि शिकायला मिळणार. मग करताय ना सबस्क्राईब? वाट नका बघू हं, मी वाट पाहते आहे तुमच्या लाईकची आणि सबस्क्राईब केलेलं बघण्याची. चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. आणि तुम्हा सगळ्यांना माझ्यातर्फे आणि माझ्या कुटुंबियांतर्फे, परिवारातर्फे नारळी पौर्णिमेच्या, रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.